आपल्या शहरातील जिल्ह्यातील आणि राज्यातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी एस एफ एन न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा आपले गेल्या पंचावन्न वर्षापासून जी होलार समाजाची मागणी होती सांगोला तालुक्यात होलार समाजाला बसायला उठायला एक समाज मंदिर असावं बापू प्रत्येक वेळेस प्रत्येक निवडणुकीला आम्ही मागणी करायचं आमदार साहेबांना आमदार साहेब आम्हाला जागा दाखवायला आणि निवडणूक झाली का ती जागा आम्हाला मिळायला असं जवळजवळ आहे तीस पस्तीस वर्षे गेली पूर्वी एकूण आम्हाला आमदार होतं दरपदरा होते दोघांनी मिळून एक समाजाची बैठक लावली गेस्ट हाऊसला आणि त्यावेळेस सांगितले की बाबा तुम्ही पैसे वर्गणी करून पैसे गोळा करा जागा विकत घ्या आणि जागा विकत घेऊ घेतली का तुम्हाला आम्ही निधी देऊ पण हो। बापूनच जागेसहित उन्हाचा ही एक रुपया जाहिरातला सुद्धा दिला आहे असं जाहिरातचं काढायला सुद्धा समाज मधवाचा एक रुपया गेला आहे त्यामुळे नाही बापू तुमचा हा समाज स शंभर व्यवहार होणे येणे वारंवार आम्ही जे मागणी करतो ती मागणी झाली माने दुसरा विषय मुख्यमंत्र्यांच्या बैठकी भविष्यात आहे नाही होणार समाजाला आर्थिक विकास महामंडळ अभ्यासावर नियमायसाठी बापू त्या प्रयत्नात आहे आपण पदव्यवहार केला आहे बापू ती एक बैठक आम्हाला लवकरात लवकर मार्गी लावार हो समाजाच्या जर महामंडळाचा विषय मार्गी लावला तर होला समाजाच्या तरुणांना रोजगार मिळेल समाज बळकट होईल एवढ्या अपेक्षा या निमित्तानं व्यक्त करतो पुन्हा एकदा तुमचं अंतकरणापासून करण्यापासून आभार मानतो जी आम्हाला समाज मंदिराला इथं समाज संस्कृती पाहुणाला असा भरीव निधी आणि शहरात पाच जागा दिला त्याबद्दल पुन्हा एकदा तुमचा आभार